इगतपुरी तालुक्यातील मौजे माणिक खांब या गावात राक्षसी मानवी कृत्य घडण्याची बाब रात्री समोर आली. रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान गावातले कायमचे रहिवासी असलेले नागरिक श्री सुरेश चव्हाण, श्री हरिभाऊ भटाटे, श्री अनिल भटाटे यांच्या 3 मोटरसायकल गाड्या पेटवून देण्यात आल्या आणि अक्षरशः त्या वाहनांची राख झाल्याचं चित्र बघायला मिळालं. इतकं निर्घृण कृत्य माणूस करू शकतो हा प्रत्यय रात्री बघायला मिळाला. समाजामध्ये अशा घडणाऱ्या विचित्र घटनांचा प्रशासनाने वेळीच बंदोबस्त करावा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.